नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र janardhan waghere. नेहमी तुम्ही विचारताय की सर तुम्ही तुमच्या बागेतले व्हिडिओ दाखवता, तर आज मी तुम्हाला रमेश देसाई सर हे आहेत आणि हे शिक्षक आहेत आणि तुम्हाला प्रत्यक्ष त्यांच्या बागेतील आज मी व्हिडिओ प्रत्यक्ष दाखवणार आहे. तर आपण बघू शकताय हा त्यांचा सुंदर असा कुत्रा आहे आणि खूप त्यांच्यावर प्रेम करतो. तो आल्यानंतर इतक्या उड्या मारत होता. आपण खास त्यांच्या बागेत आलेलो आहे आणि आज मी तुम्हाला त्यांच्या बागेची परिस्थिती दाखवेन. खूप सुंदर असं नॅचरल प्रोडक्शन घेतलेलं आहे यावर्षी. तुम्ही जर बघितलं तर सगळीकडे खूप जबरदस्त चांगला असा मोहर आलेला आहे. तर तुम्हाला इथं मार्गदर्शन पण मी करेन आणि त्याचबरोबर सरांची बाग सुद्धा दाखवतो मी. तर बघू शकताय मित्र, ही सरांची आंब्याची बाग आणि सगळीकडे जबरदस्त मोहर आलेला आहे. आणि फ्लावरिंग पण बघा, एकदम सशक्त फ्लावरिंग आलेलं आहे. ह्या वर्षी मॅक्झिमम फ्लावरिंग आलेलं आहे आणि खूप असं सेटिंग पण ह्या वर्षी तुम्हाला दिसेल आंब्यांमध्ये, कारण वातावरणात अनुकूल वातावरण तयार झालेलं. थंडी 8, 9, 10, 15 डिग्री सेल्सिअस पर्यंत आली होती आणि ते अनुकूल वातावरण झाल्यामुळे आंबा बागेंना ह्या वर्षी जबरदस्त प्रोडक्शन आलेलं आहे. आता हा फ्लावरिंग तर आलेला आहे, पण या फ्लावरिंग बरोबर आपल्याला यापुढे याचं संरक्षण कसं करायचं आहे हे महत्त्वाचं आहे. तर नेहमी ते आपलं गायडन्स घेतात आणि त्या गायडन्सनुसार हे काम करत असतात. तर आता तुम्हाला अशा प्रकारे जर फ्लावरिंग आलेलं असेल, बघा मित्रांनो, अशा प्रकारे फ्लावरिंग जर आलेलं असेल तर अशा प्रकारे जर चांगलं फ्लावरिंग आलेलं असेल तर तुम्हाला दोन गोष्टींची काळजी घ्यायची आहे सर्वात महत्त्वाची. पहिली गोष्ट म्हणजे अशा फ्लावरिंगवरती पहिलं काय येऊ शकतंय, तर पहिला करपा येऊ शकतो, दुसरा भुरी येऊ शकतो आणि त्याच्यानंतर तुम्ही जर नीट बघितलं तर मँगो हॉपर्स येतात आणि मँगो हॉपर्स त्यांची विष्ठा तिथे टाकतात, म्हणजे ती चिकट विष्ठा असते आणि त्याच्यामुळे ब्लॅक बुरशी डेव्हलप होते. तर ह्या गोष्टींचं नियंत्रण करण्यासाठी तुम्हाला पहिल्यांदा जर तुम्हाला करपा, भुरी ह्या रोगाचं नियंत्रण करायचं असेल तर तुम्हाला COC 2 ग्रॅम प्रति लिटर घ्यावं लागेल आणि त्याचबरोबर स्ट्रेप्टोमायसिनची 1 ग्रॅमला 5 याची फवारणी करून तुम्ही यावर कंट्रोल मिळवू शकता. त्यानंतर तुम्हाला जर मँगो हॉपर्स दिसत असतील तर इमिडा तुम्ही 2 ml प्रति लिटर घेऊन त्याची सुद्धा फवारणी जर केली तर तुम्हाला मँगो हॉपर्स तुम्हाला कमी झालेली दिसतील. त्यानंतर तुम्ही सायपरमेथ्रिन याचा वापर करा आणि कंट्रोल मिळवू शकता ह्या गोष्टींवरती. आणि जिथे जिथे तुम्हाला अजून जर बुरशीचा प्रादुर्भाव आढळला असेल तर तिथे हेक्झाकोनाझॉल 2 ml प्रति लिटर घेऊन तुम्ही अशा बागेंवर चांगलं नियंत्रण मिळवू शकता. मित्रांनो, नक्की सांगा की कशा पद्धतीने सरांनी अगदी जबरदस्त अशी बाग डेव्हलप केलेली आहे आणि फ्लावरिंग पण मस्त आलेलं आहे. यावर्षी मॅक्झिमम सर्व शेतकऱ्यांना, सर्व आंबा उत्पादकांना चांगलं पीक, चांगलं उत्पादन येणार आहे, कारण वातावरण क्लिअर आहे. यावर्षी अवकाळी अजून तर काही पडलेला नाही, दिसलेला नाही, याच्या पुढं काही सांगू शकत नाही, पण तरी चांगली तयारी ठेवा, चांगलं उत्पादन घ्या आणि एक वेगळा आंब्यामध्ये इतिहास रचा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.